राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
सम्यक फाउंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना अहमदनगर जिल्हा यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर नवीन मेनूचा विरोध करण्यासाठी तसेच मानधनात वाढ व्हावी यासाठी चार ऑक्टोबरला खिचडी बंद आंदोलन करून जिल्हाधिकारी कार्यालयावर पोषण आहार कर्मचाऱ्यांनी भव्य मोर्चा काढला. हा मोर्चा अहमदनगर महानगरपालिकेपासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढला गेला आणि या मोर्चात अनेक पोषण आहार कर्मचारी महिला सहभागी झाल्या.
सम्यक फाउंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना शाखा अहमदनगर यांच्या वतीने जो नवीन मेनू या ठिकाणी शाळेमध्ये शिजवायला दिलेला आहे त्याचा विरोध करण्यासाठी आज खिचडी बंद आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आज सर्व कर्मचारी जिल्ह्यातील यांनी शाळेमध्ये खिचडी बंद ठेवलेली आहे. त्याचा उद्देश एकच आहे की जो नवीन मेनू आलेला आहे तो नवीन मेनू नेमका शिजवायचा कसा, त्यासाठी आवश्यक असलेले जे साहित्य आहे ते उपलब्ध नाही शाळेमध्ये, त्याचा खर्चाचं नियोजन शासनाने अजून दिलेलं नाही आहे. मग हा खर्च करायचा नेमका कोणी? ज्या शाळेमध्ये जे साहित्य आहे त्या उपलब्ध साहित्यावर आज हे तीन तीन मेनू करायला परवडत नाही आहे, म्हणून याचा विरोध करण्यासाठी आम्ही हा आजचा या ठिकाणी खिचडी बंद आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आणि याचं निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना दिलेलं आहे. अडीच हजार रुपयामध्ये शासन आमच्याकडून नेमकं कोणकोणते कामं करून घेणार आहेत? शाळेची साफसफाई आहे, वर्ग साफसफाई आहे आणि वरून आज तीन तीन मेनू आपल्याला शिजवायचे आहेत. तर एक तर आम्हाला मानधन पण वाढवून देत नाही. शासनाने जे एक हजार रुपये वाढ करू असं सांगितलं त्याचा जी आर देखील अद्याप आलेला नाही. या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी आणि विरोध करण्यासाठी आज आम्ही हे खिचडी बंद आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आजही आमची शासनाला विनंती आहे, अजूनही आपल्याकडे चार आठ दिवसाचा वेळ आहे. आपण इतर कॅडरला खूप काही दिलेलं आहे, परंतु गेल्या बावीस वर्षापासून विद्यार्थ्यांचं पालनपोषण करणारा हा जो घटक आहे या घटकाला तुम्ही अडीच हजार रुपये म्हणजे अतिशय तुटपुंज मानधन या ठिकाणी आपण देत आहात. तर शासनाला विनंती आहे, ठरल्याप्रमाणे आपण पंधरा हजार रुपये आम्हाला मानधन द्या, अन्यथा आचारसंहिता संपल्यानंतर नवीन सरकार आल्यानंतर आम्ही जिल्हाभरामध्ये नव्हे तर आमची संघटना आता राज्यस्तरीय झालेली आहे, म्हणून राज्यभरात आम्ही धरणे आंदोलन, उपोषण, आत्मदहन, आत्मक्लेश, रास्ता रोको जे जे शक्य होईल त्या त्या सर्व मार्गाचा आम्ही अवलंब करून आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढणार आहोत.
यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेंद्र विधाते, जिल्हाध्यक्ष सविता विधाते, सुभाष सोनवणे, विद्या अभंग, मेजबीन सय्यद, शीतल दळवी, उत्तम गायकवाड, कैलास पवार यांसह शालेय पोषण आहार महिला कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.